त्याच्या खाली उतरतो. सो अशी इथे एक चोरवाट लपवण्यात आली, म्हणजे आजूबाजूला सगळे शौचालय आहेत तिथे आणि त्या शौचालयांपैकी एक दरवाजा चोरवाट म्हणून येत निघते. सो नवीन माणसाला कळणं अवघड आहे, कारण सुरुवातीला येणारा आधी दोन शौचकूप बघणार आणि मग त्याला तिसराही तोच वाटणार. आणि इथून पुढे चोरवाटेतून निघाल्यावर थोडंसं पुढे गेल्यावर वाट जरा अडचणीची आहे. इथे एक भुयार दिसतंय अजून एक. हे भुयारमध्ये जवळपास अजून 5-6 फूट मध्ये गेल्यावर थोडी एक खोलीसारखं आहे. हाईट त्याची जेमतेम 4 फूट असेल, 4 ते 5 फूट, पण मध्ये बरीच जागा आहे. सो मे बी त्या काळी लपण्यासाठी म्हणा किंवा चोरवाटेने आल्यावर इथे थांबण्यासाठी किंवा इथून इथे थांबून मधल्यांना चोरवाट जिथे दिसते आहे ती उघडण्यासाठी इथून काहीतरी इशारा दिला जात असेल. सो अशी ही इथून चोरवाट दिसते. त्या काळी इथे पूर्ण घनदाट जंगल होते. सो ही चोरवाट अशी इथून जाऊन खाली जंगलातून निघून पुढे मग तिकडे एक तर तिकोनाला जायचं असेल किंवा तुंगला जायचं असेल किंवा या साईडला कोरीगड पण आहे. सो असे वेगवेगळ्यांना जंगलातून मार्ग असायचे. मेन रस्ता पलीकडून समोरच्या बाजूने. ही झाली बॅक साईड. Thank you.